हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करते आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथेच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वेगनाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन आयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथी आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी दोन वाजून चोवीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे उत्तराषाढा नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांनंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनंतर वज्रयोगाला सुरुवात. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी दोन वाजून चोवीस मिनिटांनंतर बालव करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे. मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांनी असणार. मित्रांनो, नित्यपूजेसाठी आपण आता संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत व फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हर ओम शिव शिव शंभो राम प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यवहारिक चंद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरांमध्ये शोभन नाम सहस्र उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे शुक्ल पक्ष शुक्रवार वासरे उत्तराषाढा नक्षत्रे हर्षनियोगी भव कारणे प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्न मी कडाप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर विद्यार्थ श्री इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्यानंतर नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या नवीन संकल्पात आपण करणार असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे ही संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक बारा तेरा सतरा अठरा बावीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक दोन चार सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा बावीस चोवीस पंचवीस सव्वीस एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक तेरा सतरा बावीस पंचवीस तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सतरा अठरा बावीस चोवीस पंचवीस सव्वीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बारा तेरा सतरा बावीस पंचवीस सव्वीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये दुसरा भाग पाहूया. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा बावीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक दोन चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक तेरा सतरा बावीस पंचवीस सव्वीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन.
भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक सव्वीस सत्तावीस फेब्रुवारी दिनांक सात. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल मित्रांनो तर आपण ती विधिवत पंडिताच्या माध्यमातून करायची आहे मित्रांनो अपराह्न काळामध्ये. मित्रांनो देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो चरण दर्शन जर आपल्याला घ्यायचे असेल, दर महिन्याचा आपला जे व्रत असेल, नियम असेल तर आपण अवश्य सायं रात्री सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत घेऊ शकता चंद्रोदयापासून. द्वितीयाचे श्राद्ध कर्म आपल्याला आपल्या कोणी पूर्वजापैकी कोणी आपल्याला या तिथीवर सोडून गेले असेल परलोकामध्ये तर त्यांच्या नावे आपल्याला श्राद्ध कर्म करायला हवे. अपराह्न काळामध्ये करा आणि घरी करा किंवा एखाद्या मंदिरात वगैरे ही करू शकता मित्रांनो. मित्रांनो यासाठी आपण पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करायला हवे, तरच आपल्या जी सेवा आहे पितर सेवा ही संबंधित देवतांपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो मित्रांनो अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंत आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करणार असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा दोष आपल्या नावे जमा होतात. मित्रांनो आणि जे रेग्युलर आहेत ते तर आपण करणारच आहात. मित्रांनो, राहू काळ जो आहे तो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत या काळामध्ये जर आपली कामे काही रखडत असतील राहूच्या प्रभावामुळे तर कृपा करून ती तेथेच थांबवा आणि इतर वेळेमध्ये त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. मित्रांनो, मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणते विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.